नमस्कार, स्वयंपाक चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघूया बहुगुणकारी अशी कडीपत्त्याची चटणी. कडीपत्त्याचे अनेक फायदे आहेत. कडीपत्त्याचा केसांसाठी खूप फायदा आहे हे आपल्या सर्वांना माहितीच आहे, पण आपल्या आरोग्यासाठी सुद्धा याचे पुष्कळ फायदे आहेत. जसं की आपल्या हृदयासाठी फायदा आहे, BP sugar वगैरे सर्व कंट्रोलमध्ये ठेवते. तर याचा आपल्या आहारात चांगला उपयोग व्हावा म्हणून आपण आज बघणार आहोत कडीपत्त्याची चटणी. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तर इथे मी एक बाऊल कडीपत्ता घेतलेला आहे. कडीपत्ता स्वच्छ निवडून धुवून कपड्यावरती वाळवून घ्यायचा. तसा मी हा करून घेतलेला आहे. हा कडीपत्ता गावावरून आणलेला आहे, माझ्या मुलग्याच्या मित्राच्या आईने पाठवला आहे. तर त्याचा आपण चांगला उपयोग करूया म्हणून मी आज कडीपत्त्याची चटणी बनवणार आहे आणि ती तुमच्यासोबतसुद्धा शेअर करणार आहे. तर आपण <clears throat> पुढचं साहित्य बघूया. एक वाटी सुकं खोबरं, अर्धी वाटी डाळवं, पाव वाटी सफेद तीळ, एक चमचा जिरे आणि 8-9 पाकळ्या लसूण. तर सुरुवातीला आपण एक एक करून साहित्य भाजून घेऊया. तर इथे मी गॅसवर पॅन गरम करून घेतला आहे. पहिल्यांदा आपण सुकं खोबरं भाजून घेऊया. छान लालसर होईपर्यंत भाजून घेऊया. आता इथे खोबरं आपलं छान भाजलेलं आहे, प्लेटमध्ये काढून घेऊया. आता याच्यात आपण थोडं म्हणजे 2 चमचे तेल घालूया. आता आपण याच्यात डाळवं भाजून घेऊया. डाळवं म्हणजे ही फुटाण्याची डाळ आहे, आपल्याला कुठेही वाण्याच्या दुकानात मिळून जाईल. तर ही सुद्धा थोडी लालसर होईपर्यंत भाजून घेऊया. आता इथे आपली डाळ सुद्धा भाजलेली आहे, थोडीशी लालसर झाली की काढून घ्यायची. आता आपण काढून घेऊया. आता आपण त्याच तेलात तीळ भाजून घेऊया. आता हे थोडेसे भाजले की आपण त्याच्यातच जिरे घालूया.
इथे मी तीळ आणि जिरे सुद्धा काढून घेतलेलं आहे. आता आपण लसूण थोडासा परतून घेऊया. इथे लसूण सुद्धा भाजलेला आहे, आपण काढून घेऊया. आता आपण सर्वात शेवटी कडीपत्ता भाजून घेऊया. आता इथे कडीपत्ता सुद्धा कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतलेला आहे. आता आपण काढून घेऊया. आता हे सर्व साहित्य आपण थंड करून घेऊया. आता इथे सर्व मिश्रण थंड झालेलं आहे. मिक्सरचं भांडं घेऊया. थोडं थोडं मी दोन बॅचमध्ये बारीक वाटून घेणार आहे. आता हे आपण वाटून घेऊया. तर इथे मी हे असं थोडंसं आबडधोबड वाटून घेतलेलं आहे, आपण काढून घेऊया आणि राहिलेलं मिश्रणसुद्धा वाटून घेऊया. आता हे सुद्धा काढून घेऊया. आता आपण याच्यामध्ये मसाले घालूया. चवीपुरतं मीठ, थोडं लाल तिखट, अगदी थोडीशी हळद, थोडीशी आमचूर पावडर, सगळ्यात शेवटी थोडीशी मी गुळाची पावडर घातली आहे. तुम्ही इथे साखरसुद्धा घालू शकता. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. आणि आता हे मिश्रण पुन्हा मिक्सरमध्ये आपण दोन बॅचमध्ये फिरवून घेऊया. आता इथे बाउलमध्ये काढून घेऊया. आता हे राहिलेलं मिश्रणसुद्धा वाटून घेऊया. आता आपण हे सुद्धा बाउलमध्ये काढून घेऊया.
ही चटणी तुम्ही कोणत्याही सुक्या भाजीमध्ये सुद्धा वापरू शकता. जसं आपण ओलं खोबरं वरून घालतो, शेंगदाण्याचं कूट वगैरे, त्यापेक्षा हे घालून दिलं तर मुलांच्या पोटात पण व्यवस्थित कडीपत्ता जाईल. तर अशी ही आपली बहुगुणकारी कडीपत्त्याची चटणी खाण्यासाठी तयार आहे. शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.